राम राम मंडळी, कसे आहात आपण? मी तुमचा मित्र शशिकांत मराठे, Kesaria Textile कंपनीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो कॉन्सेप्ट राहणार आहे तो राहणार आहे बॉटम वेअरमध्ये, म्हणजे सिगार पॅन्ट असो, पोटली पॅन्ट असो, अँकल असो, लेगिन्स असो, प्लाझो असो किंवा चुडीदार असो, ज्या प्रकारचे तुम्हाला पॅटर्न हवे सर्व पॅटर्न वन बाय वन मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता की सॅम्पलमध्ये तुम्हाला पॅन्ट हवं आहे, तुम्हाला चिकनमध्ये तुम्हाला हवं आहे किंवा पोटली पॅन्ट हवी आहे, तुम्हाला अँकल हवं आहे किंवा तुम्हाला सिगार पॅन्ट हवी आहे किंवा तुम्हाला ज्या प्रकारचं ट्राउझर हवे आहे, म्हणजे बॉटम वेअरमध्ये तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे ना, सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि पण सर्वात मोठी गोष्ट की तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा आणि बघा की Kesaria Textile Company ही भारताची एकमेव अशी कंपनी आहे जी मॅन्युफॅक्चर तर आहेच, पण त्याचसोबत तुम्हाला लेडीज वेअरचं संपूर्ण कलेक्शन दाखवते. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या चारही बाजूला पूर्ण बॉटम वेअरचं कलेक्शन्स एकदम खचाखच भरलं आहे. का? कारण नवीन कलेक्शन्स आलेलं आहे आणि तुम्ही तुम्हाला माहितीच आहे की आम्ही जे पण व्हिडिओ शो करतो त्याच्यात तुम्हाला कलेक्शन्स आम्ही शो अप करतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला जे अँगल्स आहे ते चेंज झालेले दिसतील, म्हणजे नवीन नवीन कलेक्शन्स आम्ही अपलोड करत असतो. तर आपण जिथे सेक्शनमध्ये आलो तिथे तुम्ही पाहू शकता की आपल्याला ज्या प्रकारची रेंज हवी आहे किंवा ज्या प्रकारचं कलेक्शन्स हवं आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एकशे टक्के गॅरंटी देऊ इच्छितो की आपल्याकडे जे कलेक्शन्स, जे पॅटर्न तुम्हाला मी दाखवणार आहे ते एवढे जबरदस्त राहणार आहे की त्याचा जर तुम्ही चांगला वापर केला तर एकशे एक टक्के तुम्हाला त्याचा जबरदस्त बेनिफिट होणार. का? कारण लायरा असो, आलिया असो, जे तुम्ही टी व्हीमध्ये शो पाहतात ना, त्याच्यापेक्षा बेस्ट क्वालिटी, बेस्ट रेट आणि बेस्ट प्रोडक्ट तुम्हाला मी दाखवणार आहे. सुरुवात जर केली तर आपल्याकडे लेगिन्स असो, प्लाझो असो, सिगार पॅन्ट असो किंवा पोटली पॅन्ट असो, तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवं बघा तुम्ही पाहू शकता सेवन्टी नाईन एकोणऐंशीपासून आपल्याकडे लेगिन्सचं कलेक्शन स्टार्ट होतं आणि एवढं सुंदर फॅब्रिक किंवा सुंदर असं क-, कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर असंख्य पॅटर्न्स तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळतील. पण एक विनंती मित्रांनो की तुम्हाला जे पण कलेक्शन दाखवतोय ना ते तुम्ही स्क्रीनशॉट घ्या किंवा आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करून त्यांच्याशी तुम्ही घरी बसल्या पी डी एफ किंवा लिंक मागू शकता, जेणेकरून तुम्हाला कळेल की आमच्याकडे जे प्रोडक्ट तुम्हाला आम्ही शो करतो किंवा दाखवतो ते कशा प्रकारचे, त्याची कलर रेंज कशी राहणार आहे आणि त्याचं फॅब्रिक किंवा कलर चार्ट कशा आणि त्याच्यावर आपण किती चांगल्या प्रकारे मार्जिन ॲड करू शकतो. आणि मी तुम्हाला एकशे टक्के तुम्हाला गॅरंटी देतो की इथे जे प्रोडक्ट तुम्हाला मी दाखवतोय ना त्याच्यावर तुम्ही चांगली मार्जिन ॲड करू शकता, कारण हे जे प्रोडक्ट तुम्हाला दाखवतोय ना हे आपण स्वतः निर्मित करत असतो आणि याचं फॅब्रिक किंवा याची जी लायबिलिटी ती फारच सुंदर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून तर सांगतो ना की कलेक्शन्स असं ठेवा की तुमचा ग्राहक पळत यायला पाहिजे. म्हणजे मित्रांनो, प्रोडक्ट हे तुमचं असं माध्यम आहे जेणेकरून तुमच्या ग्राहकांचा जो स्क्वेअर आहे, जो तुमचा न-, त्यांचा नेटवर्क आहे, हे एकशे टक्के वाढणार आहे का तुमचं प्रोडक्ट बेस्ट राहणार आहे. तर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे बॉटम वेअरमध्ये पाहायला मिळणार आहे. मी तुम्हाला वन बाय वन फक्त सॅम्पल दाखवतोय. याचे जेवढे पी डी एफ आहे, जेवढे तुम्हाला कलेक्शन्स हवे, सर्व आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करून तुम्ही घरी बसल्या मागवू शकता. आणि हो, तुम्हाला वाटतंय की नाही हे प्रोडक्ट मी जर घरी ठेवले, विकायचं काम चालू केलं, एकशे एक टक्के बॅक सपोर्ट तुम्हाला भेटणार. म्हणजे समजा तुम्ही काही प्रोडक्ट नेले, नाही विकले गेले काही कारणास्तव, कापडामुळे, रेटमुळे, तर तुम्हाला आम्ही बॅक सपोर्टसुद्धा देतो. म्हणजे तीन महिन्यामध्ये तुम्ही आम्हाला रिटर्न करू शकता त्याच्यातनं. पण गॅरंटी एकच आहे, एक आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की तुम्ही जेवढं बंडल नेताय, सहाचा असो, दहाचा असो किंवा पंधरा पीसचा बंडल असो, पूर्ण बंडलच्या बंडल आम्हाला परत करायचं आहे. कारण मित्रांनो, आम्ही रिटेलिंग नाही करत, आम्ही होलसेलचं काम करतो. आणि तुम्हाला माहिती आहे की होलसेलमध्ये बारकोड सिस्टम काही आमची पॉलिसी असते जी आम्हाला फॉलो करावी लागते. आणि म्हणूनच तुम्हाला आम्ही सपोर्ट करू, पण तुम्हालासुद्धा आमचं एक काम करावं लागेल की तुम्ही जे पण प्रोडक्ट इथून घेऊन जाताय ना त्याच्यावर तुम्ही लक्ष द्या की हे प्रोडक्ट कसं आहे, याच्यावर मी कशा प्रकारचं मार्जिन सेट करू शकतो किंवा कशा प्रकारचं याच्यावरती मी ॲडव्हर्टाइजमेंट करू शकतो. कारण मित्रांनो, जेवढं तुम्ही कनेक्टिंग व्हाल, जेवढं तुम्ही तुमच्या ग्राहकांना आकर्षित कराल, ते तुमच्यासाठी प्लस होणार आहे. आणि म्हणून तर मी तुम्हाला म्हणतो ना की इथे तुम्हाला लेगिन्स असो, प्लाझो असो किंवा जे पण प्रोडक्ट हवे ते सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून तर आम्ही तुम्हाला सांगतो ना, आणि हे प्रोडक्ट एवढे सुंदर आहे कारण आम्ही स्वतः आमचे जे हां मुली आहे किंवा आमचे जे फॅमिली मेंबर आहे त्याच्यासाठी आम्ही इथूनच परचेस करतो. आणि हे जे प्रोडक्ट तुम्हाला दाखवतोय ना, एकदम फ्लेक्सिबल, गुड क्वालिटीचे आणि एवढं छान फॅब्रिक की घरी नेल्यावर सांगतात की दादा आम्हाला परत हवं आहे, आम्हाला परत दाखवा, आम्हाला परत घेऊन या. कारण सेट टू सेट इथं तुम्हाला सर्व प्रोडक्ट भेटतात. आणि प्रोडक्ट एवढं सुंदर आहे मित्रांनो की तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त आम्ही शो करायचं काम करतो की प्रोडक्ट कसे राहणार आहे, पोटले पॅन्ट राहणार आहे, प्लाझो राहणार आहे, सिगार पॅन्ट राहणार आहे, अँकल राहणार आहे, कशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन हवं आहे ते फक्त तुम्हाला डिसाईड करायचं आहे. आणि तशा प्रकारची संपूर्ण रेंज तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवा, कारण ग्राहक कधी काय मागेल हे तुम्हाला सुद्धा माहिती नाही. त्यामुळे कंप्लीट कंप्लीट रेंज तुम्ही ठेवा, जेणेकरून तुमचा ग्राहक तुमच्या दुकानातनं परत जाणार नाही. म्हणजे मित्रांनो, त्याला ज्या प्रकारचं हवं आहे त्या प्रकारची रेंज जर आपण जर दिली तर तुमचा ग्राहक हा तुमच्या दुकानातून कधीही परत जाणार नाही. कारण तुम्हाला माहिती की जिथे स्टॉक असतो, जिथे रेंज असते, जिथे ज्या प्रकारची पेरे प्रोडक्ट हवे ते जर राहिले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम्स येणार नाही. म्हणजे तुम्हाला जशा प्रकारचं पॅटर्न हवे ते सर्व बॉटम वेअरमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की जर तुम्ही घरी बसल्या तुम्ही प्रो व्यवसाय करायची सुरुवात केली असेल किंवा करायचा विचार आणला असेल तर एकदा आमच्याशी कॉल करा.
आम्ही तुम्हाला इंटेरियर जी मदत हवी आहे की तुम्हाला शोरूम कसं बनवायचं आहे, कशा प्रकारचे तुम्हाला सेटिंग करायची आहे किंवा कशा प्रकारची तुम्हाला मदत हवी आहे, तर सर्व प्रकारची मदत तुम्हाला Kesaria Textile Company करणार. म्हणजे असं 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 की दुकान कशी सजवायची आहे, डेकोरेशन कसं करायचं आहे, किती प्रकारचे प्रोडक्ट ठेवायचे, किती मार्जिन सेट करायचे, म्हणजे ए टू झेड जी तुम्हाला मदत हवी तुमच्या व्यवसायाला बिल्डअप करायची किंवा तुमच्या व्यवसायाला पुढे न्यायची, ती सर्व मदत तुम्हाला Kesaria Textile Company तुम्हाला करणार आहे. त्याच्यात तुम्हाला जी मदत हवी ती आमची टीम तुम्हाला पूर्ण करणार. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे तुम्ही कॉल करून आमची जी टीम आहे त्यांच्याशी संपर्क करू शकता आणि तिथून तुम्हाला सर्व प्रकारची माहिती उपलब्ध केली जाईल. तर मित्रांनो, मी तुम्हाला भरपूर प्रोडक्ट दाखवले आणि हे प्रोडक्ट तुमच्या व्यवसायासाठी फारच महत्त्वाचे ठरणार आहे. म्हणजे ट्रॅक पॅन्ट असो, स्पोर्ट पॅन्ट असो किंवा जेगिन्स, बघा लहान ज्या आपल्या आहेत तेरा चौदा बारा पंधरा सोळा वर्षाच्या, त्यांच्यासाठी हे प्रोडक्ट फारच महत्त्वाचे ठरणार आहे. तर अशा प्रकारचे सर्व प्रोडक्टची रेंज तुम्ही तुमच्या दुकानात ठेवा आणि जबरदस्त बेनिफिट घ्या. कारण मित्रांनो, जेवढं जबरदस्त प्रोडक्ट तेवढा जबरदस्त रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे. का? कारण तुमचं प्रोडक्ट ही तुमची ओळख आहे. त्यामुळे तुम्ही Kesaria Textile कंपनीशी कनेक्ट व्हा आणि बघा की इथे प्रोडक्टची जी रेंज आहे किंवा जे पॅटर्न तुम्हाला आम्ही दाखवतोय, ज्या प्रकारची रेंज आम्ही तुम्हाला शो अप करतो, ती तुम्ही जर तुमच्या दुकानात ठेवली तर त्याचा जबरदस्त रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, कलेक्शन्स पॅटर्न्स कसे वाटले जरूर कळवा आणि हो, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।